नमस्कार शेतकरी बंधूंनो, महायोजना दूतवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसापासून mahadbt farmer portal हे पोर्टल चालू होण्याच्या प्रतीक्षेमध्ये होतो. आता हे mahadbt farmer portal सध्या सुरळीत चालू झालं आहे. आता या पोर्टलवर काही बदल करण्यात आले आहेत आणि या पोर्टल बद्दल आपल्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण झाले होते की नेमकं हे mahadbt farmer portal कधी चालू होईल, चालू झालं तर ज्या शेतकऱ्यांनी जुन्याने फॉर्म भरले होते त्या शेतकऱ्यांना आता नवीन फॉर्म भरावे लागतील का? आता बऱ्याच दिवसापासून आपण एक बघत होतो आणि आपल्या ऐकण्यात सुद्धा आलं असेल की या फार्मर पोर्टलवर जे अगोदरची पद्धत होती फॉर्म मंजूर होण्याची, म्हणजे फॉर्म भरल्यानंतर लकी ड्रॉ पद्धत होती आणि या लकी ड्रॉ पद्धतीने आपला नंबर लागत होता. आता ही लकी ड्रॉ म्हणजे लॉटरी पद्धत बंद झाली आहे. तर नेमकं या फार्मर पोर्टल बद्दल काय काय बदल करण्यात आले आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या महायोजना दूत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून शासकीय नवीन योजनांची माहिती आम्ही लवकरात लवकर तुमच्या. शेतकरी मित्रांनो, आता आपण बघितलं असेल की mahadbt farmer पोर्टलवर काही बदल करण्यात आले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने आता या फार्मर पोर्टलच्या लॉग इन मध्ये बदल करण्यात आलेला आहे. ज्या शेतकऱ्याकडे farmer ID असेल तो शेतकरी या फार्मर पोर्टलवर लॉग इन करू शकतो. म्हणजेच mahadbt farmer पोर्टलचा लाभ घेण्यासाठी आता farmer ID ही कंपल्सरी आहे. तर farmer ID असेल तरच आपण या पोर्टलवर आपला फॉर्म भरू शकतो. आता यामध्ये सुरुवातीलाच अर्ज भरताना वैयक्तिक शेतकऱ्याची farmer ID विचारतो. त्यानंतर जो farmer ID टाकला आहे त्या फार्मर आयडीला जो काय आपला मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्या नंबरवर OTP जाईल आणि त्या OTP द्वारे आपण लॉग इन करू शकतो. आता काही शेतकऱ्यांनी farmer ID काढले होते आणि अद्याप त्यांना farmer ID मिळाले नाही, अशा शेतकऱ्यांसाठी इथे ऑप्शन दिलेला आहे, तुमचा शेतकरी क्रमांक जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी farmer ID काढला होता आणि त्या शेतकऱ्यांना farmer ID माहित नाही ते इथून आपलं farmer ID काढून घेऊ शकतात. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आधार कार्ड टाकून त्या शेतकऱ्यांना याचा farmer ID मिळतो. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी farmer ID टाकून लॉग इन केल्यानंतर आपलं पूर्वीप्रमाणेच जी पद्धत होती फॉर्म भरण्याची तीच पद्धत आहे, परंतु आता farmer ID log in केल्या केल्या आपल्याला आपली प्रोफाईल पूर्ण करण्यास सांगत आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांनी आपली कास्ट निवडायची आहे आणि कास्ट सर्टिफिकेट हे आपल्याला अपलोड करायचं आहे. जर आपण ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर आपल्याला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करण्याची गरज नाही. इतर कास्टवाल्या शेतकऱ्यांना मात्र आपलं कास्ट सर्टिफिकेट अपलोड करणं अनिवार्य आहे. त्याचबरोबर आपण जर अपंगत्व असाल तर अपंगत्व आहे की नाही हे सुद्धा यात भरणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने आपली प्रोफाईल ही आता 100% पूर्ण करावी लागत आहे. आपली प्रोफाईल पूर्ण केल्यानंतर अगोदरची जी पद्धती फॉर्म भरण्याची त्याच पद्धतीने आपण फॉर्म भरू शकतो. आणि फॉर्म भरल्यानंतर मात्र आपण जे अगोदर बोललो होतो की अगोदरची जी लकी ड्रॉ पद्धत होती, जी लॉटरी पद्धत होती ती आता बंद करण्यात आली आहे. तर यावर्षीपासून जर आपण बघितलं सन 2025-26 पासून अर्ज मंजुरीसाठी प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही कार्यपद्धती अवलंबण्यात येत आहे.
म्हणजेच जे शेतकरी अगोदर फॉर्म भरेल त्या शेतकऱ्यांचा प्राधान्यक्रम अगोदर राहील आणि त्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, याचा लाभ मिळणार आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांनी फॉर्म भरून घ्यावे. आता फॉर्म भरण्यासाठी फार्मर आयडी किती गरजेचं आहे ते तर आपल्याला सांगितलंच आहे. फार्मर आयडीने आपल्याला लॉग इन करायचे. लॉग इन केल्यानंतर आपली प्रोफाईल कंप्लीट करायची. प्रोफाईल कंप्लीट केल्यानंतर आपण जे काही जुन्या पद्धतीने फॉर्म भरत होतो त्याच पद्धतीने आपल्याला फॉर्म भरायचा आहे. शेतकऱ्यांनी फॉर्म भरल्यानंतर आपल्याला आपला या यादीमध्ये कितवा प्राधान्यक्रम आहे हे बघायचं असेल तर याच पोर्टलवर आपल्याला एक ऑप्शन दिलेला आहे, शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख व वेळेनुसार क्रमवार यादी. आता या ऑप्शन मधून शेतकरी आपला फॉर्मचा कितवा प्राधान्यक्रम आहे, आपल्या फॉर्मचा कितवा क्रमांक आहे यातून बघू शकतो. आता सध्या तरी या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर या अगोदर ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरले होते त्या शेतकऱ्यांची लिस्टमध्ये नावे दिसतील, म्हणजे त्या शेतकऱ्यांना प्राधान्यक्रम अगोदर मिळणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी अगोदर फॉर्म भरले होते त्यांचे फॉर्म हे ग्राह्य धरले आहेत, त्या शेतकऱ्यांना पुन्हा फॉर्म भरण्याची गरज नाही. आता काही शेतकऱ्यांना आपण या योजनेस पात्र आहात अशी मेसेज आली आहे, त्या शेतकऱ्यांचा काही फार्मर आयडी सुद्धा नाही, त्या शेतकऱ्यांना फार्मर आयडी काढून घ्यावा लागणार आहे. फार्मर आयडी काढून घेतल्यानंतर लॉग इन करू शकतो. लॉग इन केल्यानंतर अगोदर जे फॉर्म भरले होते त्या फॉर्म संबंधित जे काही डॉक्युमेंट अपलोड करायचे ते आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार आहे. आणि या पद्धतीने आपल्या अर्जाचा क्रमांक कितवा आहे या यादीतून आपण हे बघू शकतो. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला असे ऑप्शन मिळतील ज्यामध्ये शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख व वेळेनुसार क्रमवार यादी जर बघायची असेल तर आपल्याला हे ऑप्शन येतील. त्यामध्ये जिल्हा, तालुका, आपलं गाव निवडायचं आहे, कोणत्या प्रकारासाठी आपण अर्ज केला होता, कृषी यांत्रिकरण असेल किंवा इतर प्रकारासाठी बी बियाण्यासाठी कोणत्या प्रकारासाठी अर्ज केला होता तो प्रकार, त्यानंतर कास्ट आणि यामध्ये शोधा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर त्या संबंधित शेतकऱ्याला एक यादी दिसेल. त्या यादीमध्ये आपला कितवा क्रमांक आहे यामध्ये पाहायची सोय या पोर्टलवर करून देण्यात आलेली आहे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा फॉर्म आपल्या समोर येईल. त्यामध्ये शेतकऱ्यांचा अर्ज क्रमांक कितवा आहे, शेतकऱ्याचं नाव, त्याचा अर्ज क्रमांक, कोणत्या प्रकारसाठी अर्ज केला होता, घटकाचं नाव आणि अनुदान रक्कम किती आहे अशा संबंधीची लिस्ट येईल. यामध्ये शेतकऱ्याला आपला कितवा क्रमांक आहे हे बघता येईल. ही होती mahadbt farmer portal. या पोर्टल बद्दलची माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांसोबत शेअर करा. त्यापूर्वी जर तुम्ही आमच्या महायोजना चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा.
तर
धन्यवाद.